आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
जबरी चोरी करणारे आरोपी जेरबंद करून चार गुन्हे उघड, पाच लाख पंधरा हजार शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस हणमंत लोहार व प्रमोद साखरपे यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विटा ते कडेपूर जाणारे रोडवर एका काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटार सायकलवरून तीन संशयित इसम जबरी चोरीतील सोने विक्रीकरिता येणार आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे विटा ते कडेपूर जाणारे रोडला निगराणी करीत थांबले असता एका काळ्या रंगाच्या मोटार सायकलवरून तीन इसम येत असल्याचे दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहा पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व पथकाने सदरची गाडी थांबवून इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे अभिषेक जगन्नाथ जाधव, वय तेवीस वर्षे, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. दुसरा आरोपी नाव आहे निरंजन बळवंत कुरळे, वय बावीस वर्षे, रा देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. सौरभ महादेव इंगवले, वय देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता अभिषेक जाधव याचे पॅन्टचे उजव्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. त्याचेकडे असले सोन्याचे दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने व निरंजन कुरणे या दोघांनी मिळून सुलताना बालेखान मुलाणी, रा कडेपूर, ता कडेगाव हिचे सांगणेवरून लवंगमळा, कडेपूर येथील शेतामध्ये काम करणा या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले असल्याचे सांगितले. तसेच आरोपी एक व तीन यांनी इस्लामपूर येथील पेठ, विटा येथील कार्वे व देवनगर या ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग केली असल्याचे सांगितले. सदरबाबत इस्लामपूर, कडेगाव, विटा पोलीस ठाणेंचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे जबरी चोरी व चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांचे कब्जातील सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व मोबाईल पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केले आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी कडेगाव व इस्लामपूर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कडेगाव व विटा पोलीस ठाणे करीत आहेत.